हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी घडलेल्या टेम्पो ट्रॅव्हलर आगीच्या दुर्घटनेमागे धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही नैसर्गिक दुर्घटना नसून चालकानेच हेतुपुरस्सर घडवून आणलेला कट असल्याचे स्पष्ट झाले. बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास हिंजवडी येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. दुर्घटनेत 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर झालेत. बसमध्ये एकूण 12 कामगार होते आणि जखमींपैकी चालकाची प्रकृती आता गंभीर आहे. हा अपघात नव्हे तर कट होता. चालक जनार्दन हंबीडकर यानेच हा प्रकार घडवून आणल्याचे उघड झाले. त्याने केमिकल आणून सीटखाली ठेवले आणि एकेरी वाहतूक सुरू होताच गाडीत काडी पेटवून आग लावली. केमिकलचा मोठा स्फोट होण्यापूर्वीच तो वाहनाबाहेर उतरला होता. त्याचा हेतू 3 सहकाऱ्यांना मारण्याचा होता, कारण दिवाळीत पगार कापला गेला होता आणि सहकाऱ्यांकडून त्याला वारंवार त्रास दिला जात होता. तर चालकाला नेमका कशाचा राग होता ते पाहूयात. पहिलं म्हणजे कंपनीतील काही कर्मचारी अधिकाऱ्यांकडून मिळणारी चुकीची वागणूक आणि त्यामुळे मनामध्ये रोष निर्माण झालेला. दुसरा म्हणजे कंपनी व्यवस्थापनाने दिवाळीत पगार कापला होता. तिसरा राग म्हणजे चालक असून देखील त्याला अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली जायची, हिडीस फिडीस केले जायचे. चौथा म्हणजे मागच्या आठवड्यात जेवणाचा डबा देखील खाऊ दिला नाही. या कारणामुळे चालक हंबर्डेकर याचा कंपनीतील तिघांवर राग होता. त्याचा बदला घेण्याच्या सुडातून त्याने हे कटकारस्थान रचले होते. परंतु या घटनेत या 4 जणांचा बळी गेला, त्याच्यावर चालकाचा रागच नव्हता, त्यांच्यावर राग होता, ते गाडीच्या बाहेर पडले. तर या घटनेचा पोलीस तपास करत आहेत. हा अपघात नसून नियोजनबद्ध हत्या असल्याने पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे.
अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे. प्रायमोफेसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचं आणि त्या आरोपीचं जनार्दन हंबर्डीकर यांचे डिस्प्यूट्स होते, हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे. आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून, अकाउंट ब्रांचकडून करू.
आता तसं याच्यात हा जो याची काय पार्श्वभूमी आहे का गुन्हेगारी किंवा काय आहे?
नाही, याची पार्श्वभूमी नाही आहे काही.
मेंटली काही डिस्टर्ब वगैरे होतं.
नाही, आता सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं,
सर, हा परमनंट एम्प्लॉय होता की कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉय होता त्या कंपनीचा?
ते व्हेरीफाय करून सांगतो.
8 ते 10 जण वाचले होते, त्यापैकी गाडी म्हणजे आग लावताना वगैरे कोणी पाहिलं नाही, त्यांनी काही सांगितलं नाही का?
ते नाही सांगितलं. त्यांनी अचानक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि पटकन आगपेटी टाकली. आगीचा पहिला भडका उडल्यानंतर कॅओस तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे.
सर, आता किती जखमी आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे?
केमिकल कंपनीतनंच आणलं होतं का?
आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती कळत होती.
6 लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते. एक अत्यवस्थ होता, डीप इंजुरीज ज्याला होत्या, ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत, अंडर ट्रीटमेंट आहे.
सर, ब्रेक थ्रू कसा मिळाला, किती टीम काम करत होते त्याबद्दल एकदा परत माहिती.
यामध्ये सिनियर PI Hinjawadi Shri Thorat आणि क्राईम PI तसेच डिटेक्शन ब्रांचची टीम होती आणि सब इन्स्पेक्टर काळे ज्यांनी ईडीमध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं होतं. या सर्व टीम्स काम करत होत्या आणि टेक्निकल एव्हिडन्सवर, टेक्निकल थिंग्सवर आम्ही ब्रेक थ्रू मिळवलेला आहे.
केमिकल कंपनीतनंच घेतलं होतं का त्यांनी?
हो, benzene chemical, benzene solution chemical जे प्रिंटिंगमध्ये लागतं ते कंपनीतून त्यांनी आदल्या दिवशी 1 लिटर घेतलं होतं.
सर, त्याचे काही सीसीटीव्ही वगैरे आहेत का तिथून कंपनीमधून तो जेव्हा केमिकल वगैरे घेऊन निघतो असं काही त्याचे सीसीटीव्ही?
ते मी व्हेरीफाय करतोय.
तर जो मागचा डोर आहे, लोकांना बाहेर पडता येऊ नये काही काळजी घेतली का? म्हणजे आधीच प्री प्लॅन करून ते लॉक वगैरे असं काय?
ते इंट्रोगेट करतोय.
सर.